अठ्ठावीस फेब्रुवारीलाच का साजरा केला जातो राष्ट्रीय विज्ञान दिन? आज राष्ट्रीय विज्ञान दिन. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी भारतीय भौतिकवादी सर चंद्रशेखर व्यंकटरामन यांनी भारतातील रामन इफेक्टचा शोध लावला. तेव्हापासून अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. विज्ञानाच्या फायद्यांबद्दल समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि वैज्ञानिक वृत्ती निर्माण करण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान परिषद आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. विज्ञानानं मानवी जीवन अकल्पनीय मार्गानं सोपं केलं आहे. आयफोनपासून विमानापर्यंत आणि संगणकापासून रोबोटपर्यंत आज माणूस विज्ञानाच्या मदतीनं सर्व काही साध्य करू शकतो. यावरून विज्ञान आपल्या जीवनात काय करू शकतं याचा अंदाज बांधता येतो. वैज्ञानिक यश केवळ आंतरराष्ट्रीय स्तरापुरतंच मर्यादित आहे असं नाही. वैज्ञानिक भारतीय शास्त्रज्ञही मागे नाहीत. भारताने अनेक भौतिकशास्त्रज्ञ आणि शास्त्रज्ञांनाही जन्म दिला आहे. असेच एक महान शास्त्रज्ञ चंद्रशेखर व्यंकटरामन होते. त्यांनी स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये अत्यंत दुर्मिळ शोध लावला, ज्याला त्यांच्या नावानं रामन इफेक्ट किंवा रमन स्कॅटरिंग असं नाव देण्यात आलं. या शोधांना प्रोत्साहन देण्यासाठी भारत दर अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करतो. भारतात दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस चंद्रशेखर व्यंकटरामन यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. विज्ञानाच्या फायद्यांबद्दल समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि वैज्ञानिक वृत्ती निर्माण करण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान परिषद आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. भारतात एकोणीसशे शहाऐंशी पासून दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. भौतिकशास्त्रातील आपल्या संशोधनामध्ये त्यांना रामन इफेक्टचा शोध लावला. याच संशोधनातून पुढे रामन स्कॅटरिंगचा शोध लागला. जेव्हा एखादा प्रकाशाचा किरण धूळ कण विरहित पारदर्शक रासायनिक संयोगातून जातो, त्यावेळी त्यातील प्रकाशाचा काही अंश येणाऱ्या किरणांच्या विरुद्ध दिशेला तयार होतो. हे पसरलेले प्रकाशाचे किरण एकाच तरंगाचे असतात, मात्र काही प्रकाश किरण हे सोडण्यात आलेल्या प्रकाशाच्या किरणाहून वेगळ्या तरंगाचे असतात. यालाच रामन इफेक्ट म्हणतात. या शोधासाठी त्यांना नोबेल व्यतिरिक्त एकोणीसशे चोपन्नमध्ये सर्वोच्च भारतीय पुरस्कार भारतरत्नने गौरवण्यात आलं. सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर वसंतराव गोवारीकर एकोणीसशे सत्त्याऐंशी साली भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान खात्याचे सचिव असताना त्यांनी ज्या अनेक योजना सुरू केल्या, त्यातील एक योजना म्हणजे देशात विज्ञानाचे वातावरण निर्माण करण्यासाठी दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करणे. डॉक्टर वसंतराव गोवारीकरांच्या मनात आले की भारतात विज्ञानाचा एकमेव नोबेल पुरस्कार डॉक्टर सी व्ही रामन यांना मिळाला आहे, तर त्यांच्याशी संबंधितच तो दिवस असावा. शिवाय तो त्यांच्या जन्म अथवा मृत्युदिनी निवडण्यापेक्षा त्यांनी ज्या दिवशी त्यांचा निबंध जगप्रसिद्ध नेचर या विज्ञान मासिकाला पाठवला आणि त्याला पुढे एकोणीसशे तीस साली नोबेल पुरस्कार मिळाला ती तारीख का निवडू नये? अखेर ती तारीख निघाली अठ्ठावीस फेब्रुवारी. लोकांच्या दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या विज्ञानाचं महत्त्व सांगण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान दिन दरवर्षी साजरा केला जातो. मानवी कल्याणासाठी विज्ञान क्षेत्रात सर्व क्रियाकलाप, प्रयत्न आणि कृती प्रदर्शित करणं, सर्व विषयांवर चर्चा करण्यासाठी आणि विज्ञान क्षेत्रात विकासासाठी नव्या तंत्रज्ञानाची अंमलबजावणी करण्यासाठी हे साजरे केलं जातं. देशातील वैज्ञानिक विचारांच्या नागरिकांना संधी देणं, लोकांना प्रोत्साहित करण्यासाठी तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान लोकप्रिय करण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. राष्ट्रीय विज्ञान दिनाचं मूळ उद्दिष्ट विद्यार्थ्यांना विज्ञानाकडे आकर्षित करणं आणि त्यांना प्रेरित करणं आणि विज्ञान आणि वैज्ञानिक कामगिरीबद्दल लोकांना जागृत करणं हा आहे. विज्ञान शिवाय विकासाचा मार्ग वेगानं पुढे जाऊ शकत नाही. विज्ञान गैरसमज आणि अंधश्रद्धा नष्ट करते. विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रसिद्ध करण्यासोबतच देशातील नागरिकांना या क्षेत्रात संधी देऊन नवीन उंची गाठणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.